सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
अशी नागरिकांची खूप वर्षाची मागणी होती. ती मागणी लक्षात घेऊन जिल्हा नियोजनच्या माध्यमातून महानगरपालिकेला आवश्यक तो निधी देऊन आज आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं आहे. एका बाजूने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा पूर्ण झाला, हे जसं स्वप्न आपलं पूर्ण झालं, तसं आपल्या सगळ्यांचा आग्रह होता की जे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी अशा सगळ्याच विषयात आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहतात, त्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं पाहिजे. आज त्यांची वेळेची ओढाताण इतकी आहे, ते सगळे कार्यक्रम वाचता वाचताच आपल्याला चक्कर येईल. एक इचलकरंजीचा कार्यक्रम, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करून ते इथे आलेत. इथून ते कोंढव्यामध्ये पुण्यामध्ये जाणार आहे, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आहे. पुण्यातल्या अनेक विकास कामाचे पण उद्घाटन आहेत. आणि म्हणून मी फार न बोलता एवढंच म्हणेन की ज्या अहिल्यादेवींचं चरित्र वाचताना एक राज्य करतानाची आणि सामाजिक काम करतानाची प्रेरणा मिळते. आज मी या ठिकाणी बोलण्यापेक्षा देवेंद्रजींनी बोलण्यासाठी आपण त्यांचं ऐकण्यासाठी उत्सुक आहात, पण एकच आठवण मला अर्ध्या मिनिटाची सांगावीशी वाटते की किती त्या कठोर प्रशासक होत्या. तर ज्या वेळेला त्यांच्या पतीने ते सरदार झाल्यानंतर त्यांना जो वार्षिक तनखा मिळत होता तो लवकर संपल्यामुळे आणखीन मागितले पैसे. त्यावेळेला खजानीस जो आहे त्यांनी ते नाही म्हटल्यानंतर रागावून ते अहिल्यादेवींकडे गेले आणि अहिल्यादेवींच्या हातातल्या खतावण्या, मी राजा आहे, मी सरदार आहे, यांनी बोलू.
मॉनिटर चालू करा. मॉनिटर स्टेजवरील.
हातातल्या खतावण्या अहिल्यादेवींच्या पतीने रागाने, मी राजा आहे, मी सरदार आहे आणि मला पैसे नाही म्हणता म्हणून फेकून दिल्यानंतर अहिल्यादेवीने आपल्या नवऱ्याला सुद्धा 5 फोनचा दंड केला.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.